हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. जनरली आपण कोणावरही प्रेम केलं की ते आपल्यावर प्रेम करतात. हो, ते बघा, तुम्ही एका निष्पाप मुलावर प्रेम करा, एवढेच काय, एखादा कुत्रा, मांजर, कुठल्याही प्राण्यावर प्रेम करा, काय होते? तर प्राणी किंवा तर मूल पण तुमच्यावर प्रेम करते. पैसेचे बाबतीत पण आपण असं करायला पाहिजे. आपण पैसेवर प्रेम केलं की पैसा तुमचे मागे मागे येणार. आज मी तुम्हाला एक 11 पॉइंट्स सांगणार आहे, ते तुम्ही न चुकता वापरा. बघा पैसा कसा तुमचं मागे मागे येतो. तुम्ही पैशाचे मागे जावं लागणार नाही, पैसा तुमचे मागे लागणार. त्यामुळे आपण हे टिप्स अगदी मनापासून फॉलोअप करायचे. कुठेही त्यावर संशय घेता कामा नये. तुम्ही संशय घेतला नाही, हे होणार नाही असा विचार केलात की होणार नाही, हे आधीच लक्ष. तुम्ही थोडे दिवस करून बघा, महिने 2 महिने करून बघा, तुम्हाला ह्याचं फळ मिळालं, तुम्हाला वाटलं हो बरोबर आहे, ते फॉलो करत जावा. ते बघूया काय आहे. तर पहिलं, आपल्याला देवानं भरपूर दिलेला आहे. मी सुखी आहे, मी समाधानी आहे, हे मनात कायम सुख, समाधान, आनंदाची भावना ठेवा. आणि कधी तुम्हाला कुठलेही पैसे येतात, पगाराचे असतील, बिझनेस असला तर विकलेला असेल, भाडेचे असेल, कुठलेही पैसे तुम्हाला येतात तेव्हा देवा thank you किंवा युनिवर्स thank you, किती तू माझ्यासाठी देतोस, असं थँकफुल भावना, ग्रॅटिट्यूड त्याला कायम कळवा. केव्हा इनफ्लो, ते 5 रुपये असतील, 10 रुपये असतील, काही असू देत, तुम्ही काही शेअर्सवर ठेवलेले त्याचं तुम्हाला डिव्हिडंड येत आला असेल, कधी तुम्हाला पैसा येतो, इनफ्लो होतो, तेव्हा ग्रॅटिट्यूड दाखवा, thank you म्हणा. आणि ह्याचे शिवाय तुमचं पैसेचे बाबतीत मी खूप देवानं मला दिलेलं आहे. मी खरंच लकी आहे, मी फॉर्च्युनेट आहे, मला देवानं भरपूर दिलेलं आहे. हे कायम तुम्ही म्हणत जावा. त्याच्याशिवाय देवाला thank you म्हणा, मला तू एवढे समृद्ध बनवलास, एवढे पैसे देतोस. आणि कधी आपण पैसा खर्च करताना अयो माझे पैसे गेले, एवढे पैसे मोजले मी, असं बिलकुल मनात आणू नका. तुम्ही ते खरेदी केलेल्या गोष्टीमुळे तुम्हाला किती व्हॅल्यू मिळाला, तुम्हाला किती सुख मिळाला हा विचार करा. फॉर एक्झाम्पल, AC आणला, अयो ACसाठी एवढे पैसे मोजले असं म्हणायचं नाही. अयो AC आणले, आता बाहेर किती उन्हाळा असला तरी मी थंड माझे खोलीत आरामदायी राहू शकतो. पैसे मला किती सगळं दिलं, पैसा मला किती सुख देते, किती समाधान देते, हा विचार करा. आणि केव्हाही पैसे देताना तर टोल नाकेवर असेल, इन्कम टॅक्स असेल, पैसे देताना काय म्हणायचं, यो पैसे जातात माझ्याकडनं असा विचार करू नका. आज पैसे असल्यामुळे बघा मी किती सुखी आहे, मला हे सगळं मिळते. त्याच्याशिवाय मला पैसे द्यायला देवानं किती ब्लेसिंग्स दिलेले आहेत. I am a giver हेच आनंद माना. आणि खूप महत्त्वाचं म्हणजे तुम्ही मेडिटेशन करताना तुम्ही युनिवर्सशी, ब्रह्मांडाशी, युनिवर्स म्हणजे ब्रह्मांडाशी एक आयडिया फॉर्मेशन करा. म्हणजे कसं, मेडिटेशन करताना देवा मला हे दे तर दे म्हणायचं का नाही, माझ्याकडे सर्व काही आहे म्हणून देवा I am really thankful to you, मी आनंदी आहे. म्हणून आपण देवाशी किंवा युनिवर्सशी किंवा ब्रह्मांडाशी एक रूप व्हा.
त्याच्याशिवाय आपल्यासाठी काम करतात, आपल्याला आनंद देतात, आपल्याला सुख देतात. फॉर एक्झाम्पल, आपला ड्रायव्हर असेल, आपला सफाई काम करणारा कामगार असेल किंवा लिफ्टवाला असेल, हे सगळ्यांना कायम thank you म्हणत जावा आणि त्याच्याशिवाय त्यांना आशीर्वाद पण देत जावा. आणि जे काही आपण द्यायचे असतात पैसे, ते दुधाचं बिल असेल, भाडं असेल, काही असू देत, तर वेळेवर द्यायची सवय करा. कधीच नाही थोडे दिवस ठेवून घेऊया की नंतर देऊया की नाही. काय आपल्याकडे काही ते पैसे काय पाळंमुळं सुटतात का, का पिल्लं ठेवतात, त्यामुळे नाही. कुठलेही पेमेंट्स वेळेवर करायचे. कोणाकडनं तुम्ही पैसे घेतले असेल 2 महिन्यांनी देतो म्हणून, एकाच महिन्यानं तुमची पैशाची तयारी झाली, लगेच आधी ते देऊन टाका. आणि कायम व्हॅल्यू इम्प्रूव्हमेंट करायला शिकत जावा. आपल्याकडे पैसा आहे ना, नवीन काहीतरी शिकायचं, नवीन भाषा शिकायची, नवीन टेक्नॉलॉजी शिकायची, नवीन कायम शिकत राहायचं. त्याच्याशिवाय आपण कायम पैसेचे जवळ राहायचं. म्हणजे नाही ते आपल्याकडे 10 रुपये पण नाही आहेत, कुठे जायला असलं की हल्ली काही फोनपे अमुक तमुक सगळं आहे, नाही, पण थोडीफार कॅश ठेवायची. ह्याच्याशिवाय घरात पूर्वी तुम्हाला माहीत असेल, आपले पूर्वज अष्टलक्ष्मी म्हणून 8 ठिकाणी पैसे ठेवायचे. हां, असं अष्टलक्ष्मी नसलं तरी थोडंफार कॅश ठेवायला पाहिजे. तुमचे वॅलेटमध्ये असेल, खिशेत असेल, म्हणजे तुमचं अधूनमधून त्या पैसेला स्पर्श व्हावं, तुमचं कॉन्टॅक्ट यावं, असे पैसे ठेवायचे. आणि त्याच्याशिवाय का नाही, महत्त्वाचं म्हणजे आपल्या भावना. माझ्याकडे भरपूर पैसा आहे, लोकाकडे मला माहीत नाही, माझ्याकडे तरी पैसेचा खजाना आहे किंवा पैसेचं झाड आहे, मला कुठेही काही कमी पडत नाही, देव मला भरपूर पैसे देत असतो, हा विचार करा. तुम्हाला कितीतरी सोर्सेसमधनं पैसे मिळत जातील. तुम्ही काम करत असाल, तुम्ही काही लेख लिहित असाल, गोष्टी लिहित असाल, त्याला तुम्हाला पैसे मिळेल. तुम्ही नोकरी करता त्याचा पैसे मिळेल. तुम्ही काही भाड्यानं दिलं असेल घरदार, त्याचा पैसे, म्हणजे जे काही वेगवेगळे सोर्सेसमधनं तुम्हाला भरपूर पैसे मिळत असतात. पण कधी पैसे आपण देताना, मी पैसा देतोय, हा पैसा मला सोडून जातोय, मी एवढे मोजले, असं कधी बोलायचं नाही. उलट आपण thank you देवा, मला तू पैसे दिल्यामुळे हे सगळेच उपभोग मी घेऊ शकतो. माझ्याकडे पैसे असल्यामुळे मी माझे मुलाला उत्तम शिक्षण देऊ शकतो. किंवा आपण काय म्हणतो, एवढे लाख खर्च केले, एवढे पैसे मोजले. नाही, असं बोलायचं नाहीये. देवानं मला भरपूर दिल्यामुळे thank you देवा, तुझ्यामुळे हे मी करू शकलो, ह्या पैसेमुळे, त्यामुळे thank you. त्यामुळे पैसेला कायम आपण ग्रेटफुल राहायचं आणि ह्या सगळ्या गोष्टी तंतोतंत पाळायच्या, तर बघा आपल्या घरात कायम पैसेची भरभराट राहते. कधीच काही आपल्याला कमी पडणार नाही. तुम्ही करून बघा आणि नंतर मला सांगा. Have a good day.